शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणीची सभा दिनांक शनिवार दिनांक अठ्ठावीस जून मंगल कार्यालय पावस वाटवे हॉल या हॉलवरती महाराष्ट्राचे उद्योगमंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय उदयजी सामंत, दुसरे आमचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरत गोगावले साहेब, सन्माननीय माजी मंत्री sawantwadi चे आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर, kudal malvan चे आमचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे, उपनेते संजय आंग्रे यांच्या उपस्थितीत ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तर या सभेसाठी सर्व सिंधुदुर्गातील जिल्ह्यातील kudal malvan मतदारसंघ असो, sawantwadi मतदारसंघ असो, या मतदारातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या सभेला दुपारी ठीक तीन वाजता ही सभा चालू होईल. तीन वा वाजण्यापूर्वी सर्व जबाबदार पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. या सभेमध्ये शिवसेनेचा वर्धापन दिन एकोणीस जूनला संपन्न झाला. आता नंतर सन्माननीय शिवसेनेचे मुख्य प्रमुख आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या वर्धापन दिनी प्रत्येक संपर्क मंत्री यांना सूचना केल्या की प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघामध्ये आपल्यावरती जी जबाबदारी दिली आहे याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाने जाऊन शिवसेना मजबूत करण्यासाठी शिवसेना संघटना ही चांगली जोमाने काम करते आहे का, संघटना मजबूत होते आहे काय, याच्यासाठी त्या ठिकाणी जाऊन ही संघटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सक्षम शिवसेना संघटना त्या ठिकाणी बनवा, प्रमुख कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करा आणि सन्माननीय शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा प्रकारे कार्यकर्त्यांना पाठबळ देऊन संघटना मजबूत करावी अशा सूचना दिल्या. आणि याच अनुषंगाने ही सगळी मंडळी शनिवारी आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. तरी या सर्वच जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी वेळेवरती या सभेला सर्वांनी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो आहे. आणि शिवसेना kudal malvan असो, सिंधुदुर्ग जिल्हा असो, या ठिकाणी आमचे केसरकर असतील, इथे निलेशजी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारे सर्व कार्यकर्ते काम करतायत. शिवसेनेमध्ये वेगळे उबाठामधून मोठ्या संख्येने सुद्धा आज प्रवेश करतायत. या kudal मालवणमध्ये सन्मान्य निलेशजी ज्याप्रमाणे काम करतायत त्यांच्या कामावरती प्रेरित होऊन विश्वास ठेवून असंख्य उबाठाचे कार्यकर्ते व अन्य कार्यकर्ते, ग्रामस्थ शिवसेनेचा झेंडा आपल्या हातामध्ये घेताय घेतायत. आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे निलेशजींच्या वरती सुद्धा आता अतिशय मोठी जबाबदारी आली आहे की जे लोक आपल्यावरती विश्वास ठेवून या शिवसेने संघटनेमध्ये येत आहेत, आम्ही सर्वच जबाबदार पदाधिकारी जे जे पक्षामध्ये प्रवेश करतायत त्या सर्वांचं स्वागत करतोय, त्यांची अडीअडचणी जाणून घेतोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय. हे सगळे समस्या सोडवण्याचं काम एक समाजकार्य, कारण ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण याच्यातून शिवसेनेचा जन्म झालेला आहे. आणि ही समस्या सोडवण्याचं आम्ही सर्व मंडळी आम्ही काम करतोय. आम्हाला ह्या जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला समाजकार्य कार्य कसं करावं, लोकांच्या समस्या कसे सोडवावे याची संपूर्ण आम्हाला बाळकडू सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे यांच्याकडून आम्हाला मिळालेलं आहे. सन्माननीय राणे साहेबांनी आम्हाला कार्यकर्ते म्हणून घडवले, नावारूपाला आणलं. मार्गदर्शन हे अंतिम मार्गदर्शन आम्ही राणे साहेबांचं मानतो आणि राणे साहेबांच्याच मार्गदर्शनामध्ये महायुती कशी भक्कम होईल, महायुती या जिल्ह्यामध्ये जेव्हा इलेक्शन होतील तेव्हा महायुतीचा झेंडा हा शंभर टक्के फडकला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सर्वजण काम करतोय आणि हे काम करत असताना आम्हाला यशसुद्धा मिळत आहे. आणि आमचे आमदारसुद्धा दिवस रात्र काम करून दिलेला शब्द हे पूर्ण करतायत. त्यामुळे लोकांची सुद्धा अपेक्षा सन्मान्य आमदार साहेबांकडे खूप वाढलेली आहे आणि आमदार साहेब जे जे प्रश्न शब्द देतात, बोलतात ते शंभर टक्के वेळेवर पूर्ण करून देतात. अशा प्रकारचं एक आमदारांबद्दलचं वातावरण संपूर्ण kudal मालवणमध्ये आज जनतेमध्ये पाहायला मिळत आहे, चांगलं वातावरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा युवकची संघटना असो, आमची बेसिकची संघटना असो, महिला संघटना असो, ही सर्वच मंडळी आज एक समाजकार्य म्हणून शिवसेनेचं प्रामाणिक या जिल्ह्यामध्ये काम करत आहे.